हॅलो एव्हरीवन, कसे आहात सर्व? मी अश्विनी, तुमचं माझ्या ashu's creation या यूट्यूब चॅनलमध्ये अगदी मनापासून स्वागत. आज आपण फोर टक्स ब्लाऊजला परफेक्ट पद्धतीने टक्स कसे पाडायचे हे शिकणार आहोत. मी ऑलरेडी ब्लाऊजची कटिंग करून घेतलेली आहे आणि आता मी तुम्हाला दाखवणार आहे टक्स आपण योग्य पद्धतीने कसे टाकावे ते फोर टक्स ब्लाऊजचे. ते बघा, ज्या साईडला आपण हुक लुक पट्टी जॉईन करत असतो त्या साईडला त्या पार्टचा पुढच्या समोरच्या साईडचा सेंटर घेऊन आपण 2-2.5 इंचावरती टक मार्किंग करणार आहोत. ज्या साईडला आपण क्रॉस पट्टी जॉईन करत असतो त्या साईडला आपण चेस्टच्या मापानुसार 3.5 इंचावरती ते 4 इंचावरती आपण मार्किंग करून घेणार आहोत. मी 3.5 इंचावरती केलेले आहे आणि तिथून वरती 2 इंचावरती आपण मार्किंग करून घ्यायचं आहे. सेंटरला जेव्हा मार्किंग केलं तिथून पुढं 2 ते 2.5 इंचावरती आपण तिसरा मार्क करून घेणार आहोत. दो टक्स आपण फिटिंगच्या साईडला टाकणार आहे. तो टक्स बघा थोडा तिरक्या पद्धतीनं आपण टाकायचा आहे, तिरक्या पद्धतीनं माप करायचा आहे. त्यानंतर हा आर्म होलच्या साईडला जो आपण टाकणार आहे ना टक्स, तो आर्म होलचा सेंटर घेऊन तिथून खाली 3.5 इंचावरती आपण टक्साची मार्किंग करून घेणार आहोत. तिथून बघा, त्यानंतर मी तुम्हाला दाखवते. अशा प्रकारे आपल्याला सर्कल आला पाहिजे. आता सर्कल आला की समजून जायचं आपण योग्य पद्धतीने टक्साचे माप टाकलेले आहेत, मार्किंग योग्य पद्धतीनं केलेलं आहे. पहा मी कसं केलं ते पहा, अशा पद्धतीने आलं पाहिजे, सर्कल आला पाहिजे. त्यानंतर ना आता आम्ही दुसऱ्या साईडला पण मार्किंग करून घेणार आहोत. त्याआधी मी तुम्हाला अजून एकदा समजावून सांगते. ज्या साईडला आपण हुक लक पट्टी जॉईन करत असतो त्या साईडचा सेंटर घ्यायचा आहे. माझं 5 इंच भरले होते ते माप मी 2.5 इंचावरती मार्किंग केलेलं आहे आणि त्या 2.5 इंचापासून पुढच्या साईडला 2 इंचावरती आपण मार्किंग करून घेणार आहोत. सॉरी, 2 नाही, 2.5 इंचावरती आपण मार्किंग करून घेणार आहोत. सेंटरचा टक्स 2.5 इंचावरती यायला हवा. पहा, त्यानंतर ज्या साईडला आपण क्रॉस पट्टी जॉईन करत असतो ना त्या साईडला 3.5 इंचावरती मी मार्किंग करून घेतलेलं आहे. तुमचं जर चेस्ट जर माप जर 32पेक्षा जास्त असेल, 34 वगैरे, तर आपण 4सुद्धा घेऊ शकता. मी 3.5 इंचावरती मार्क केलेला आहे, तिथून वरती 2 इंचावरती मार्किंग केलेलं आहे. त्या मार्किंगपासून पुढे 2 ते 2.5 इंचावरती फिटिंगच्या साईडला आपण टक्सचा माप टाकायचा आहे आणि तो फिटिंगच्या साईडला जो टक्स टाकणार आहे तो थोडासा तिरपा टाकायचा आहे. त्यानंतर आर्महोलच्या साईडला आर्महोलचा मध्ये घेऊन तिथून खाली 3.5 इंचावरती आपण मार्किंग करून घ्यायचं आहे. पहा, आणि त्यानंतर ना असा सर्कल आला ना की समजायचं आपण योग्य पद्धतीने मार्किंग केलेलं आहे. पहा, त्यानंतर हे मार्किंग केलेला पार्ट जो आहे तो आपण दुसऱ्या उरलेल्या पार्टच्यावरती ठेवून थोडं टॅप टॅप करून घ्यायचा आहे, जेणेकरून आपण जे मार्किंग केलेलं आहे ते त्या उरलेल्या पार्टवरती त्याचं मार्किंग उठून येईल.
त्यानंतर जे आपण टॅप टॅप केल्यानंतर जे मार्क दिसून येत आहेत ना त्यावरती आपण डबल डार्क मार्किंग करून घ्यायचं आहे. पहा अशा पद्धतीने तुम्ही पाहू शकता. त्यानंतर आपण तुम्हाला समजण्यासाठी मी तुम्हाला लाईन दाखवते काढून टक्सचे. पहा अशा पद्धतीनं, जेणेकरून तुमच्या लक्षात येईल. पहा मी हे ब्लाऊज 32 चेस्टच्या मापाचं कटिंग केलेलं आहे. तुम्हाला जर याचं फुल कटिंग हवं असेल तर तुम्ही मला तसं कमेंट्समध्ये सांगा, मी फुल कटिंग तुम्हाला दाखवण्याचा नक्की प्रयत्न करेन. अशा पद्धतीनं आपण हे मार्किंग करून घेतलेलं आहे. आणि इथंही आपण बघा सर्कल काढून दाखवते मी तुम्हाला. जसा त्या साईडला आलेला तसा सर्कल या साईडलाही येणार. मग
या ब्लाऊजचे पूर्ण कटिंग तुम्हाला हवा असेल तर कमेंटमध्ये नक्की सांगा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. बाय.